हाय, हॅलो, नमस्कार. लवकरच ख्रिसमस येतोय आणि ख्रिसमसला मुलांसारखेच आपण देखील खूप एक्सायटेड असतो. तर त्याचसाठी आपण आपल्या चॅनलवर ख्रिसमस स्पेशल रेसिपीजची सिरीज चालू केली आहे. आपण आज गोव्याला स्पेशली ख्रिसमससाठी बनवली जाणारी कलकलची रेसिपी बनवणार आहोत. अगदी घरातल्या साहित्यातून आणि बनवायला अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. मुलांच्या शाळेत ख्रिसमस पार्टी असेल किंवा घरी कशासाठी सुद्धा ही रेसिपी अतिशय उत्तम आहे. चला तर मग आजची आपली ख्रिसमस स्पेशल सिरीजची पहिली रेसिपी सुरू करूया. पण त्याआधी
सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता सगळ्यात आधी तर इथे मी बाउल घेतलेला आहे आणि त्यात रवा टाकून घेणार आहे. नंतर इथे तूप घेतलेलं आहे, ते मेल्ट करून घेतलेलं आहे आणि ते टाकणार आहे. आता हे दोन्ही वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे आणि मिक्स केल्यानंतर हे झाकून साधारण पंधरा मिनटं तरी असंच ठेवायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता यावर मी एक गाळणी ठेवून घेणार आहे आणि त्यात मैदा टाकणार आहे. आता नंतर इथे मी पिठी साखर करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि ती यात टाकायची आहे. आता या दोन्ही वस्तू व्यवस्थित अशा गाळून घ्यायच्या आहेत. आता इथे गाळल्यानंतर यात व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे, यामुळे आपल्या कलकलला खूप छान फ्लेवर येतो. आता या सर्व वस्तू कोरडेच असताना आपण व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहे. सर्व बाजूनी खालीवर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता इथे चमच्याने मी व्यवस्थित मिक्स केलं आहे, तरी देखील इथे हाताने व्यवस्थित असं मॅश करून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे तूप आहे ते व्यवस्थित असं मैद्याला लागेल. आता इथे तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असा याचा गोळा तयार होतोय. आता हे पीठ आपलं रेडी आहे. यानंतर इथे रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेतलेलं आहे. दूध अगदी थोडंसं टाकून आपण हे व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. दूध थोडं थोडं टाकून आणि मग हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं घट्टसर आपल्याला अशा प्रकारे गोळा मळता येणार आहे. आता इथे व्यवस्थित असं हे झाकून ठेवायचं आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. आपण कलकल तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत इथे आपलं पीठ देखील व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता यानंतर आपण कलकल तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी अशा प्रकारे काटेची चम्मच घेतलेली आहे. आपण याला खूप छान असा शेप देणार आहोत. त्यासाठी मी इथे आपल्या पिठातला थोडासा अशा प्रकारे गोळा घेतलेला आहे आणि तो चमच्याला अशा प्रकारे लावून घेणार आहे. जर जास्तीचं पीठ असेल तर ते काढून टाकायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे.
आता इथे आपला पहिला कलकल तयार झालेला आहे. याच प्रकारे मी दुसरा देखील करून घेणार आहे. तुम्हाला कृतीत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे आणि असेच आपण सर्व करून घेणार आहोत. आता इथे अशा प्रकारे मी सर्व बनवून घेतलेले आहेत. दिसायला अप्रतिम दिसत आहेत. आता यानंतर आपलं तेल देखील गरम झालेलं आहे. आता यात एक एक करून हे सर्व कलकल टाकून घ्यायचे आहेत. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. आता यानंतर यावर आपण अशा प्रकारे तेल टाकणार आहोत. याला लगेच चमच्याने हलवायचं नाहीये, नाहीतर ते तुटू शकतात. सुरुवातीला वरती थोडंसं तेल टाकून नंतर व्यवस्थित थोडेसे तळले गेल्यावर त्या आपण अशा प्रकारे पलटवून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे त्याला अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं सर्व बाजूंनी तळून घेणार आहोत. आता इथे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय कलर खूप सुंदर आलेला आहे. एवढेच आपण याला तळणार आहोत, यापेक्षा जास्त नाही, नाहीतर त्याचा कलर काळा होऊ शकतो. आता अशाच प्रकारे मी दुसरी बॅच देखील तळून घेणार आहे. आता अशा प्रकारे आपले सर्व कलकल तळून झालेले आहेत. आता वरून थोडीशी पिठी साखर यावर भुरभुरायची आहे. अतिशय बनवायला सोपी आणि गोव्याची खास अशी ख्रिसमस स्पेशल ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि नक्की तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि यापुढील ख्रिसमस स्पेशल रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.
It out here.